2 रुपयाला 36 रुपये. खरे का खोटे बोला. 20% लोक शेअर मार्केटला गेले, 40% पोरं मोबाईल मध्ये सर्च करून गुगलवर जाऊन भिकारी झाली. त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. सांगू का, 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. कोण बोले? बोलला त्याची बातमी, मोबाईल बोललं त्याची बातमी करायची, बोलला त्याची क्लिप करायची, बोलला त्याला शिव्या द्यायच्या, याच्यापेक्षा काय? 100 पोरांमध्ये 93 माझ्या पुढे उभे करा आता 100 पोरं इथं, मी तुम्हाला इथं 93 पोरं दारुडे दाखवतो. 16 जण तर इथंच आहे, आता इथं 7-8 जण, इथं 4 जण. विनोद आहे हा, विनोद आहे. असं जरा बारीक कीर्तन आहे का? वस्तुस्थिती खरी का खोटी सांगा. महिला मंडळ हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. बाप जिवंत आहे, मुलगा गेला, गेला मुलगा. काय कमवलं तुम्ही आयुष्यात? बनेल म्हणाले तर पलटी करून घातला, त्या बापाची चूक आहे. बायकोच्या गळ्यातले दागिने मोडून बापाने मुलगा मोठा केला, ही चूक आहे का? आयुष्यामध्ये फक्त तुझी फी भरायची म्हणून बापाने बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले, तुमच्या बापाची चूक आहे. अरे आईनं दागिना कानातला काढला, मोडायला नवऱ्याच्या हातात दिला, तर तो नवरा बायकोला म्हणतो माझ्याकडून दागिना होणार नाही. ती आई म्हणते माझं खरं सोनं जर चांगलं होत असेल तर मला ह्या सोन्याचं काय करायचं? आज बापानं मुलाला खांदा दिला, आई जिवंत आहे, मुलगा गेला, गेला मुलगा. 3 रंगाचं लुगडं नेसली, आईची चूक आहे. रात्रीचं कालवण आईला सकाळी गरम केला, ही तिची चूक आहे का? 40 रुपये, 30 30 30 रुपये रोजाने दिले, काम केलंय, 3 रंगाचं लुगडं नेसून मुलगा मोठा केलाय, काय चूक आहे तिची? ज्या झाडाखाली त्या झाडाखाली बसून म्हातारपण मजेत घालायचं, ते झाडच जर उमदळलं तर जगायचं कशाला? काय केला पाप तुमच्या आईने सांगा मला. घर गळायला लागलं ना, गळायला, तर तिनं मांडीवर मुलगा घेतला, मांडीवर, आणि घरातले भांडे घरात ठेवले, पण मुलाला भिजू दिलं नाही. काय चूक केली तिने? 2 चपात्या होत्या तर तिने पाणी पिऊन झोपली, पण 2 चपात्या तुम्हाला घातल्या, पाणी पिली ती. आणि ह्या 3 वर्षामध्ये आई जिवंत आहे, मुलगा गेला आहे. खरं का खोटं आहे?
काय कमवलं? महिला मंडळ, एखादा माणूस जर तरुणपणात मेला आणि त्याचं पोर आहे, एखादा माणूस जर तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं ना, त्या प्रेताजवळ जाणारी पोरं उड्या हाणतात, उड्या. काय माहिती या पोरांना माझा बाप गेला, काय माहिती यांना माझी आई गेली, आई विधवा झाली, आणि काय माहिती त्या पोरांना माझ्या आईला विधवापणाचा डाग लागलाय. ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोक का आंघोळ घालतात का? आणि तीच पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुठं चालवलं लोकांनी? काय उत्तर देता तुम्ही मला सांगा. आणि तेच प्रेत जर पेटवलं आणि ते लोक रडतात, ती पोरं हसतात, आणि हसणारी पोरं आईला म्हणतात, आई पेटला माझा बाप, आई पेटला, पेटवला माझा बाप, आई पेटवला माझा बाप. आई म्हणते, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा देवा घरी गेला. पोरग शाळेत जाऊन पोरांना सांगतं, माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोर म्हणतात, तू खेळत का नाही? माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही ना, माझा बाबा देवा घरी गेला. शाळेतली पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला रे, मेलाय तुझा बाबा, तुला बाबा नाहीये, मेला तुझा बाबा, तुला बाबा नाहीये. पोरग घरी येतं, आईला म्हणता, आई मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आईला चक्कर येते. या 3 वर्षात तिसरीचं पोरग बापाच्या दाव्याला आहे, या 3 वर्षात पोटातलं पोरग बापाच्या दाव्याला आहे, आणि या 3 वर्षात स्तनातलं दूध पिणारी पोरं बापाच्या दाव्याला आहे. आणि याला 4च कारण आहेत: दारू, जुगार, मोबाईलचा गैरवापर आणि आईबापाने पोरांचे केलेले लाड. हा, इतकी नालायक अवलाद आहे ह्या दारुड्यांची, इतकी नालायक. भांडे विकून दारू पिणारी लोक आहेत, भांडे विकून, लुगडे विकले ह्या नालायकांनी बायकांचे लुगडे. दळायला गेला, दळणच विकलं, तिनं पिठलं करून ठेवलं, हा आलाच नाही. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलंच महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला आपल्या गावात परत बोलवायचं नाही, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे.
क्या बात है.
आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे का मुलगी मिळत नाही, तसं नाहीये. मुली मिळतात, पण मुलगी देण्याच्या लायक पोरगाच नाही तर मुलगी देता कोणाला? जी मुलं हुशार आहेत त्यांना गिराईक आहे, का यांना पोरी देता? यांना आणि लोकांनी काय म्हणायचं माहिती का? मुलगी मिळत नाही. जिथं क्वालिटी आहे ना तिथं गिराईक आहे. हो, पोरगा MPSC ला लागू दे बरं, रांग लागती पोरीच्या बापाची. हो दे बरं पोरगा डॉक्टर, हो पोरगा इंजिनियर हो दे बरं, रांग लागती रांग. MPSC ची परीक्षा दिल्या दिल्या पोरीचा बाप म्हणतो, पाहावर का पाहावर, हे नऊ नऊ याला दहावीला बसले, यांना मिशा फुटल्या नाही नालायकांना, हे 90 भेटत आणि यांना बायका द्यायच्या. एवाडी एवाडी शेत कबरी मांडी फुल पेले चौघ जण मोटरसायकल बसले. चौथं कुठं बसला असं गॅरेजवर टांगड्या फाकेल. धडाकलं, दोन्ही बॉल सटकले, मेलं. आणि त्याच्या डाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. आता काय वांग सांगू का मी डाव्याला? डाव्याच्या प्रवचनाला ओवी नको का? बॉल सटकल्याची ओवी कुठे आहे? काय सांगायचं काय राहतं काय? अरे नुसता पोलीस भरतीत मुलगा गेला ना तरी त्याला लग्नाला अडचण नाही.
वा वा.
मिलिटरीत जरी गेला ना अडचण नाही. तुम्हाला सांगू का, निर्व्यसनी असेल आणि पैसे कमी कमवत असेल तरी त्याला गिऱ्हाईक आहे. ही 250 रुपये रोजानं जात आहे, 100 रुपयानं टमाट्याची जाळी तोडीत आहे आणि 42ची 90 हाणून जाळीतच मुतलं. व्यापारी म्हणला दोन चारच टमाटे कसे काय बोलले झाले? तुम्हाला ड्रायव्हर पडलं दुपारात. आणि घरातला सगळा कारभार हे गेलाय पोरांच्या हातात. आणि ही झाली पोराची साहेबीन. ही नवऱ्याला म्हणती तुम्हाला काही कळत नाही, तो करतो ते बरोबर आहे ग बाई, बरोबर. हे पोरग दारू पिलं तरी आईला काही लाज वाटत नाही, पोरग कर्ज करत तरी आईला काही वाटत नाही. बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे
वा वा.
नाहीये. पोरांचे मोबाईल हप्त्यावर आहे, गाड्या हप्त्यावर आहे. बापानं मोबाईल शॉपी टाकून दिली, पोराने गेम सुरू केली. 3000 लावले 9000 आले, 9000 लावले 41,000 आले, 1.5 लाख गेले, दुकान इकलं. दुकान इकलेली तर तिघ जण बसले.
कर्ज करायचं बापानं, मजा आणायच्या पोरानं, आणि पोराची बाजू घ्यायला ही ही दीडशे आणि ही निघाली घर सुधराय. ही म्हणती 3 लाख म्हणजे काही लई नाही, पण उद्या जर माझ्या बाप्यानं बाब्यानं माझ्या दाद्यानं जर काही बरं वाईट केलं तर इस्टेटीला का? बोला बोला, मला का पाप करायला? मी आयुष्यभर पापच करतो. इस्टेटीला का काडी लावायची का 10 गुंठे का, पण तेवढं दाद्याचं कर्ज 10 गुंठे गेली, दाद्या मोकळा, दाद्या लागला प्यायला, प्यायला लागला. बाप म्हणला आपला दादा तर दारू पितो.